मराठा साम्राज्याच्या इतिहासातलं एक काळं पान. आज आपण एका तरुण पेशव्याच्या हत्येची ती कहाणी जाणून घेणार आहोत. या कहाणीची सुरुवात कोणत्याही तारखेने नाही, तर एका किंकाळीने होते. एक अशी किंकाळी जी आजही इतिहासाच्या पानांमध्ये घुमते आहे.
काका, मला वाचवा!
तर मग काय आहे या हताश किंकाळीमागची कहाणी? चला, त्या राजवाड्याच्या आत दडलेल्या कारस्थानाचा आणि विश्वासघाताचा पदर उलगडूया, ज्यामुळे हे शब्द इतिहासात कायमचे कोरले गेले.
ही सगळी शोकांतिका समजून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात थोडं मागे जावं लागेल. 18व्या शतकात मराठा साम्राज्यातल्या एका अगदी लहानशा कारकिर्दीच्या सुरुवातीला.
अवघे 18 वर्ष. हो, हे वय होतं नारायणरावांचं जेव्हा ते पेशवेपदावर बसले. इतक्या लहान वयात त्यांच्या खांद्यावर केवढी मोठी जबाबदारी आली होती, नाही का?
नवे पेशवे म्हणून ते त्या काळातल्या भारतातल्या सगळ्यात मोठ्या आणि शक्तिशाली साम्राज्यांपैकी एकाचे प्रमुख होते.
पण जिथे सत्ता असते तिथे मत्सर हा आलाच आणि सगळ्यात मोठा धोका बाहेरच्या शत्रूंकडून नव्हता, तर घरातूनच होता. त्यांचे स्वतःचे काका रघुनाथराव, ज्यांना आपण राघोबा दादा म्हणूनही ओळखतो, आणि त्यांच्या महत्वाकांक्षी काकू आनंदीबाई. कारण होतं सत्तेची भूक आणि हेवा.
आणि मग एक कट रचला गेला. या कटाच्या केंद्रस्थानी होता फक्त एक कागदाचा तुकडा आणि त्यात केलेले छोटासा पण जीव घेणारा बदल, जो त्या तरुण पेशव्याचं नशीब ठरवणार होता.
खरं तर सुरुवातीला हा प्लॅन वेगळा होता. रघुनाथराव आणि आनंदीबाईंनी जी योजना आखली होती ती फक्त सत्ता मिळवण्याची होती. मूळ आदेश होता की तरुण पेशव्याला फक्त पकडायचा आणि नजरकैदेत ठेवायचा.
पण इथेच सगळा खेळ बदलला. असं म्हणतात की आनंदीबाईंनी आदेशातल्या एका अक्षरात बदल केला. नारायणरावाला धरा या आदेशातल्या ध अक्षराचा त्यांनी मा केला आणि बस, एका क्षणात धरा या शब्दाचा मारा झाला. पकडण्याच्या आदेशाचं रूपांतर थेट मृत्यूच्या फरमानात झालं.
ते बदललेलं पत्र हातात घेऊन मारेकरी निघाले आणि शनिवारवाड्यात त्या भयानक रात्रीची सगळी तयारी झाली. पुढच्या घटना इतक्या वेगाने घडल्या की रात्रीची शांतता भंग पावली. मारेकऱ्यांनी वाड्यावर हल्ला केला. ते थेट नारायणरावांच्या शयनकक्षात घुसले आणि घाबरलेले नारायणराव जीव वाचवण्यासाठी धावत सुटले त्या एका व्यक्तीकडे ज्यांच्यावर त्यांचा सगळ्यात जास्त विश्वास होता.
आणि यातच तर खरा विश्वासघात दडलेला आहे. ते ज्या काकांना वाचवण्यासाठी आर्जव करत होते ते दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः रघुनाथराव होते, या संपूर्ण कटाचे मुख्य सूत्रधार.
त्यांची ती आर्त किंकाळी ऐकणारा तिथे कोणीच नव्हता. मारेकऱ्यांनी त्यांना घेरलं, पण मदत काही आली नाही.
नारायणरावांची ही निर्घृण हत्या ही या कहाणीचा शेवट नव्हता. उलट ही एका अशा दंतकथेची सुरुवात होती जी आजही त्या वाड्याच्या भिंतींमध्ये जिवंत आहे.
विश्वासघातापेक्षाही भयंकर होतं ते जे त्यानंतर घडलं. खुद्द त्यांच्या काकांच्या देखतच त्यांची हत्या करण्यात आली. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांच्या शरीराचे लहान लहान तुकडे करण्यात आले आणि एका भांड्यात भरून वाड्याबाहेर नेण्यात आले. का? तर त्या तरुण पेशव्याचा कोणताही निशाण मागे राहू नये.
हे कृत्य इतकं भयंकर होतं की त्यातून एका कधीही न संपणाऱ्या गोष्टीचा जन्म झाला, विश्वासघाताचा एक इशारा म्हणून. आजही अनेक जण सांगतात की मदतीसाठी मारलेली त्यांची ती शेवटची किंकाळी शनिवारवाड्याच्या दगडी भिंतींमधून ऐकू येते.
ही संपूर्ण घटना आपल्याला एका अंगावर काटा आणणाऱ्या प्रश्नावर सोडून जाते.